नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यामध्ये नावलौकिक असलेले मसनोबा देवस्थान मौजे रामोशीवाडी या ठिकाणची यात्रा आज उत्साहात संपन्न होत आहे. आजच्या दिवशी बकरी पाडण्याचा कार्यक्रम असतो. ही यात्रा दर तीन वर्षातून एकदा भरवली जाते. आपले पै पाहुणे सगळे सोयरे यात्रेनिमित्त आमंत्रित करून एकत्र जेवणाचा कार्यक्रम असतो. रामोशी समाजाचे श्रद्धास्थान असलेले मसनोबा देवाची यात्रा एकत्रित रीतिरिवाजानुसार व जुन्या असलेल्या परंपरेला मान देऊन ही यात्रा पार पाडली जाते. प्रत्येक कुटुंबातील एक बकरं याप्रमाणे देवाला बळी देण्यात येतो. या दिवशी गावातील सर्व लोकांचे सगळे सोयरे पै पाहुणे यांचीही या गावामध्ये मानाची व नवसाची बकरी पाडण्यात येत असतात. आजच्या दिवशी जवळपास पाच हजाराच्या वर बकरी या ठिकाणी पाडली जातात. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी मलवडी प्रतिनिधी अतुल खरात. धन्यवाद.
हॅलो, हे पहा तरुण मंडळ, तरुण मंडळाने तोरणेपाशी हजर राहायचं बघा. तरुण मंडळ संभाजी जाधव शिरंबे यांच्याकडून पाचशे रुपये. हॅलो, हे पहा लगेच दर्शन घेऊन साईडला व्हायचं. स्वयंसेवकांनी दर्शन घेतलं की साईडला करायचे माणसं, अजिबात तिथे थांबून देऊ नका. पोलीस डिपार्टमेंटचे कर्मचारी आपण ताबडतोब वरती यायचंय. पोलीस डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी ताबडतोब वरती यायचंय. तुकाराम जाधव पाच नारळ तोरण, रणजित पंडलकर पाच नारळ तोरण, आनंदा जाधव शिंदे शंभर रुपये. हॅलो, हे पहा तरुण मंडळाने तोरण्या सोडण्याचं काम करायचं आहे बघा. तोरण्या काठीच्या तोरण्या पाहिजे सोडायच्या तरुण मंडळाने. प्रत्येक तोरण्यापाशी दोन दोन मुलं आपल्या पाहिजे बघा तरुण मंडळ. हॅलो, तोरणेवाले तोरणेवाल्यांनी बापू सुभाष तोरण्यापाशी जायचं.
पाऊस थांबवायचा नाही होय. कोच.
पालखीच्या खांद्यावर
तिथं जाऊन थांबायचं आहे. ज्यांना मार्गदर्शन करायचं आहे, गाडी बोकडं कुठून घेऊन जायची, दोघं चौघांनी पुढे जायचंय. हॅलो, पालखीच्या खांदेकरी, पालखीच्या खांदेकरी ताबडतोब पालखीपाशी हजर व्हायचंय. पालखीच्या खांदेकरी.
हॅलो हॅलो, हे पहा महिला मंडळांनी जागा सोडू नका बरं का जागेवरनं.
बोकडं गेल्याशिवाय कोणीही हलायचं नाही.
जागेवरनं महिला मंडळ हलू नका.
अंगावल्यावर तरुण मंडळ जिथून यात्रा फिरणार आहे तिथं जाऊन दोघा ठिकाणी डायरेक्ट डायरेक्शन करण्यासाठी जायचंय. नाहीतर बोकडं सरळ जातील.
दिलीप गुलाब नवले यांच्याकडून पाचशे रुपये.
हॅलो, सरळ जाऊ देऊ नका. कॅनल असल्यामुळे ऐंशी फुटाचा कॅनल आहे. नवलेवरतील तरुण मंडळाने ताबडतोब खाली जायचंय. नाही, पुढचं कांद्याचं वावर आहे ना, तिथून सरळ वरत घालायची. हे पुढं कांद्याचं वावर आहे शंकरचं केलेलं इटवाड त्यांच्या त्यांच्या वावरात सरळ वरत घालायची. बोगद्या खाली उतरवायची. रोड केलाय आणि बोगद्याच्या वरनं जाऊ द्यायची. जुना रोड, पंधरा वर्षापूर्वीचा रोड. दोघं चौघांनी तिथं खाली जावा.
हॅलो, बकरीवाल्यांना नम्र विनंती आहे का, कुणी बकरी पळवायची नाही. लोकांची पिकं आहे, सगळ्यांनी संघटना केली आहे.
बकरीवाल्यांनी अजिबात बोकडं पळवायची नाही. आपण उद्या पिकांना बोकडं नेणार आहोत तर त्याचे नुकसान हे जास्त झालं नाही पाहिजे. या हिशोबाने बोकडावाल्यांनी काळजी घ्यायची आहे. अजिबात पळवायचं नाही आणि काठी पुढे गेल्याशिवाय बोकडं सोडायची नाही. नम्र विनंती आहे सर्वांना. जोपर्यंत काठी फिरून पुढे जात नाही तोपर्यंत बोकडं सोडायची नाही. तसेच रस्ता मोकळा करा. रस्ता काठी जायला रस्ता मोकळा करा. आणि काठीच्या पुढे कुणाचंही बोकड गेलं नाही पाहिजे. जोपर्यंत काठी चांगल्या बाजूला लागत नाही तोपर्यंत सफाईला जात नाही, तोपर्यंत कुणीही बोकड सोडत नाही.
हॅलो, लहान मुलं
पालखीच्या खांद्याकडे
लक्ष ठेवा लहान मुलांनी.
तसेच ज्यांची लहान मुलं आहेत त्यांनी आपल्या मुलांना शक्यतो वरती नेऊच नका, पण नेलं तर त्याच्यावर लक्ष ठेवा. पाण्याच्या बॉटल बिटल संगती ठेवा. पाणी शक्यतो वरती कमी भेटेल याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे.
हॅलो, हे
महिला मंडळांनी जागा सोडू नका बरं का, बोकडं इथनं गेल्याशिवाय जागा सोडू नका. संतोष लक्ष्मण माने यांच्याकडून पाचशे रुपये. हॅलो, बोकडेवाल्याची विनंती आहे, कुणीही बोकडं सोडू नका. स्वयंसेवक काठी खाली देवीच्या देवळापासून पास होत नाही तर सोडूच नका. तसेच वीस मिनिट बोकडं सोडायची नाही, तुम्ही पुढे आणायचं नाही. रस्ता महिलांना गेल्यानंतरच जावा. महिलांना कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत बोकडं पुढे जात नाही तोवर तुम्ही जाऊ नका, अजिबात पुढे जाऊ नका. रस्त्यावरील जे दुकानं असतील त्यांनी ताबडतोब बाजूला करायचे आहेत. लेडीज लोकांना विनंती आहे, अजिबात पुढे जाऊ नका.
कोणी जाऊ नका, बोकडं वीस मिनिटं सोडले जाणार नाही.
आणि बोकडं पंधरा ते वीस मिनिटं सोडायची नाही, काठी पास होस्तवर. आणि बोकडे, हॅलो, आपण उभ्या पिकातून बोकडं नेणार आहोत, त्या हिशोबानं आपण जायचं आहे. जेवढं कमी नुकसान होईल एवढं आपण जायचं आहे. अख्ख्या रानाने बोकडं पळवू नका. आता तर धरायची. हॅलो, हे का महिलांना एक नम्र विनंती आहे, तुम्ही ह्या रस्त्याने जाण्याऐवजी सरळ असा वरती रोड जातो आणि घरापासून एका खाली उतरतो, सफेद रोड आहे, तिकडून गेला तरी चालेल, मोकळा रोड आहे, काही सुद्धा अडचण नाही. लेडीज लोकांनी एक नंबर पुढे गेलं तरी तुम्ही हिकोटी वरती जावा, बोकडाच्या रोडला जाऊ नका. त्या देवीच्या देवळापासून सरळ वर रोड जातो, त्या रोडने जाऊन खाली उतरा आणि सरळ रोडने वर जावा.